अक्कलकोटास एक वेळ अशी गोष्ट झाली की कलकत्त्याहून एक गोरा बॅरिस्टर व एक पारशी गृहस्थ आपले कामास मुंबईस आले होते. ते महाराजांची कीर्त ऐकून दर्शनास आले. त्यांना बरेच प्रश्न महाराजांस करावयाचे होते. दर्शन घेऊन खाली बसले आणि श्रींचे तोंडाकडे पाहिले. त्यांच्या तोंडाकडे पाहून ते दोघे दिपून गेले आणि एकच काय तो प्रश्न केला तो असा, आपण कोठील? त्यावर श्रींनी उत्तर दिले ते असे की आम्ही प्रथम कर्दळीवातून कर्दळीवनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली. बंगाल देश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. नंतर गंगाकिनारी फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, बद्रीनारायण, द्वारका, अयोध्या वगैरे हजारो तीर्थे पाहून गंगाकिनारी आलो. मग हैदराबाद, मंगळवेढास बरीच वर्षे होतो. मग पंढरपूर, बेगमपूर, मोहोळास आलो. तेथे काही दिवस राहून अक्कलकोटास आलो. तो येथेच आहे असे साहेबांस सांगितले. गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायातील गोष्टीस आणि या गोष्टीस मेळ बसतो. श्री स्वामी समर्थ समर्थांचे चरित्र संस्कृतात महादेव शास्त्री यांनी श्लोकबद्ध लिहिलेले आहे. ओवीबद्ध सखाराम बाळकृष्ण सरनाईक जांभळेकर यांनी लिहिले आहे व गद्यात मुंबईकर नारायण हरी भागवत यांनी लिहिले आहे. असो. एक वेळ काही गाणगापूरचे पुजारी अक्कलकोटास आले होते. दर्शन घेऊन जवळ बसले असता समर्थांनी प्रश्न केला, तुमच्या देवाचे नाव काय आहे? ते म्हणाले, आमच्या देवास श्री नृसिंह सरस्वती म्हणतात. हे ऐकून समर्थ म्हणाले, माझे नाव नृसिंह भान आहे बरे. स्वामीसुत म्हणून परमभक्त होते. त्यांनीही समर्थांचा अवतार अभंग रूपाने वर्णन केलेला आहे.